GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news.
Saigaon सरपंचपदी रेखा देवीदास जानराव यांची बिनविरोध निवड झाली आहे. येवला तालुक्यातील सायगाव ग्रामपंचायतच्या सरपंचपदाच्या निवडीप्रसंगी रोटेशन पद्धतीनुसार सरपंच रंजना पाठारे यांनी पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर सरपंच पदासाठी सौरेखा जानराव यांचा एकमेव अर्ज आला होता. त्यामुळे त्यांची बिनविरोधपणे सरपंचपदी निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी मंडळ अधिकारी गणेश लाडेकर यांनी काम पाहिले, तर ग्रामविस्तार अधिकारी मुमताज शेख यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. निवडीनंतर सत्ताधारी सदस्यांच्या हस्ते नूतन सरपंच सौरेखा जानराव यांचा सत्कार करण्यात आला. या आनंद सोहळ्यात गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करून उत्सव साजरा करून सायगावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. उपसरपंच गणेश माळी, अनिता खैरनार, दीपक खैरनार, डॉक्टर संदीप पुंड, रंजना पठारे, शालन कुळधर, रुपाली उशीर आणि हे सदस्य उपस्थित होते. सायगाव गावातील ग्रामस्थ देविदास जानराव, गणपत खैरनार, अशोक कुळधार, विजय खैरनार, साहेबराव कांडेकर, दिनेश खैरनार, पप्पू जानराव, योगेश पठारे, भास्कर देवढे, रामनाथ उशीर, साहेबराव आव्हाड, पंढरीनाथ जानराव, मीना खुरसने, परसनाथ जठार, माणिक आव्हाड आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायगाव ग्रामस्थांनी या निवडीचे स्वागत करत नव्या सरपंचांच्या नेतृत्वात ग्रामपंचायतीच्या विकास कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. GD9 news महाराष्ट्रासाठी श्री गजानन देशमुख, येवला.
नमस्कार, आपल्या सर्वांचं GD9 या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता आपण आहोत सायगावमध्ये आलेलो आहोत आणि सायगावमध्ये रेखाताई जानराव यांची आज बिनविरोध सरपंचपदी निवड झाली आहे आणि आपण बघू शकतो की समोर जे आहे ते इथं त्यांचा सत्कार झालेला आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत, सायगावच्या विकासात तुमचं काय म्हणणं आहे?
गावकऱ्यांचा याच्यासाठी विकासासाठी आपले हे असं आहे, प्रयत्नशील राहील.
अच्छा, नक्की त्यांनी सांगितलं की सायगावच्या सर्वांगीण विकासासाठी मी कधी कटिबद्ध असेल. आपल्यासोबत सदस्य आहेत, त्यांनी जाणून घेऊन सांगा, काय सांगाल, काय रेखाताईंची जी निवड झालेली आहे, काय सांगाल तुम्ही?
आज सायगाव ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध निवड, सौ रेखा देवीदास जानराव यांची बिनविरोध निवड केली. तर रोटेशन पद्धतीनुसार गावच्या विकासासाठी सर्वांना समान अधिकार देऊन, महिला असो किंवा पुरुष असो, सर्वांना समान न्याय देऊन आमच्या 11 सदस्यापैकी सर्वांनी रेखा देवीदास जानराव यांची आज निवड केली. गावाच्या विकासासाठी आम्ही सर्वजण सर्वानुमते कटिबद्ध आहोत आणि यापुढेही गावाच्या विकासासाठी एकत्र राहू अशी आशा करतो.
नक्कीच गावाच्या विकासात आम्ही सर्वजण एकत्र आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत कुलदर साहेब, सांगा कुलदर साहेब, आज ही निवड झाली, काय सांगाल, काय तुम्ही आनंद व्यक्त करल्यावरती?
सायगावमध्ये ग्रामपंचायतची ही नवीन बॉडी एक्झिस्टन्समध्ये आल्यापासून रोटेशन पद्धतीने हे आठवे सरपंच आज बिनविरोधपणे निवडून आलेले आहेत. सर्व सदस्यांनी सहकार्य केल्यामुळे सायगावमध्ये विकासाच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भर घातली. अर्थात त्याला आदरणीय भुजबळ साहेबांचं सहकार्य आम्हाला मिळालं आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला कामांचं त्यांनी या ठिकाणी उपलब्धता करून दिली. नागरिकांना सुख सुविधा जास्तीत जास्त निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्या मार्गदर्शनाखाली या बॉडीने केलेला आहे. यापुढेही राहिलेलं उर्वरित कामे आम्ही उर्वरित काळामध्ये नक्कीच पुरे करू. आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांना सहकार्य करू आणि रेखाताईंचं सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करतो.
नक्कीच अभिनंदन करणार आहेत. आपल्या सोबत बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल तुम्ही का आज यांची निवड बिनविरोध निवड झाली आहे सायगावच्या सरपंचपदी, काय तुम्ही आनंद व्यक्त कराल?
मी आज या ठिकाणी एकच सांगेल, आमच्या पार्टीचे लीडर गणपतांना खैरनार यांनी ही जागा जनरल असताना सर्व जातींचा विचार करता माझ्यामध्ये सर्व जातींना समान न्याय देऊन या ठिकाणी सर्व समाजाचे सरपंच या ठिकाणी घडवून आणले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच सर्वांचे आभार मानले आहेत. आपण गणपत अण्णा खैरनार आपण यांच्याकडे जाणार आहोत. ते आज पार्टीचे लीडर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज हे सरपंच पद आज रेखाताईंना मिळालं आहे. आपण काय सांगाल अण्णा, आज हा सरपंच पदाचा बहुमान आज जानरावताईंना मिळालेला आहे सायगावच्या सरपंचपदी आज ते विराजमान झालेले आहेत, काय सांगाल तुम्ही?
जानराव मॅडम झाल्यामुळं सगळ्यांना आनंदाची, परंतु आम्ही काम करत असताना प्रत्येक समाजाला लाभ देतो. अल्पसंख्याक असू, दलित वस्तीचा असू, ठक्कर बाप्पाचा असू किंवा तांडा वस्तीचा असू, हे अलग अलग समाजाचे घरकुल असू, शबरी किंवा रमाई, पंतप्रधान योजनेतून आज 178 घरकुल चालू आहे सायगावमध्ये सध्या मंजूर झालेले आहे.
साधारणतः आज जर एकंदरीत बघितलं तर आज जे आहे त्यांनी समान हक्क या सगळ्यांना दिलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं जर म्हटलं तर आज अंदरसूल असेल, तुमचं सायगाव असेल किंवा तुमचं पांजरवाडीमध्ये आहे, भारममध्ये आहे, आज या धनगर समाजात सरपंच आज प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आज खऱ्याने विराजमान झालेला आहे. खरंच मानलं गेलं, खरंच आज या सायगावच्या ग्रामपंचायतपदी बिनविरोधपणे आज रेखाताईची निवड झाल्यामुळं आज हा आनंद उत्सव साजरा झालेला आहे. गुलाची उधळण, फटाक्याची आतषबाजी करत आज त्यांना आज या सरपंच पदावर विराजमान करत आलंय. GD9 news मराठीसाठी गजानन देशमुख, येवला, सायगाव.